हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पिहु सिद्धी सिस्टर या चॅनलमध्ये मी वर्षा तुमचं स्वागत करते. आजचा हा आमचा पहिला ब्लॉग आहे की तो पण शॉपिंगचा आहे. तिथं बघा मी शॉपिंग करून आलेली आणि त्याचबरोबर वडापाव पिऊन सांगितलं होतं येताना आणायला, पण काय कपडे आणल्यामुळं त्यांना काही वडापावचं ध्यानसुद्धा होईना. तर पिहूच्या सिद्धीच्या मामाचं लग्न आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी शॉपिंग केलेली आहे. कपडे वगैरे, साड्या, त्यानंतर हळदीला साखरपुड्याला वगैरे ड्रेस. तर त्यानंतर चार आठ दिवसांनी सुद्धा शाळा चालू होणार आहे, त्यामुळे दप्तरसुद्धा आणलेलं आहे सिद्धीसाठी आणि वरदसाठी. तर वरदनी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आमचा पहिला व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. तर आता बघा आमची शॉपिंग पूर्ण अशी वरदनी शेवटपर्यंत दप्तरसुद्धा काढलेलं नाही, त्याला किती आनंद झाला आहे.
दे दे ठेव. काय नाही.
दाखव, पाठीमागून दाखव.
आता हे माझं बॉक्स आहे. तुझं ते होतं.
दाख अशी तिकडे तोंड कर, तिकडे तोंड कर. अय्यो लय भारी. तो डब्बा कुठं आहे?
काय मम्मी मला हे कपडे दाखव की.
डब्बा चित्त कसं वाव म्हण ना एकदा.
हे काय हे काय
वाव माय परकर आहे.
शर्ट शर्ट
हम्म धर तुला एक लेगीस, तुला याच्यातला तुला एक शर्ट मोठा बघ कोणता आहे आणि छोटा बघ कोणता आहे. हा आता तुला दिलेत ना पॅन्ट आणि शर्ट, दिली ना एक पॅन्ट तुला.
मोठा आहे. कोणता मोठा आहे?
बघ बरं लावून.
हे चार नंबरचा आहे. तो कितीचा आहे? पाच नंबर आहे. धर, धर तुला. मला मोठा आहे.
हे हे मोठा आहे हिला तब्येतीला गुटगुटीतला. ड्रेस दाखव ना, ड्रेस घालून दाखव बरं.
माझा ड्रेस. मम्मी माझा ड्रेस घ्यायला किती?
हम्म, ह्या दोन साड्या साड्या धर, ह्या आईला साडी दे. जॅकेटची गरजच नाही, वरतीच घेऊ. वडणी नाही त्याच्यात.
नाही काहीच नाही.
दाखव, छान आहे. टिप्पा वगैरे मारले हरी. तो दाखव. अय्यो
हे ते काय असं? माझा मला आवडला.
कसं आहे, आवडला का? खुश खुश का? खुश. लग्नाला ह्यो हळदीला साखरपुड्याला मग रिटर्न.
हा गेलाय.
तुझ्या कशा आहे? तो छान छान आहे.
काय
कपड्याच्या नादात वडापाव उकड बघन वडा गरम गरम वडापाव आणलं. आणि टिफिन सिद्धीला दप्तर.
हात दिलाय ना
हा ये तू, तुम्ही ज्याचं त्यातनी ठेवा. साडी साठ रुपयाला. हम्म राहून दे ना, फोटो घेऊन ये मला. दाखव सरळ इकडं बघ, पाठीमाग ये कर. हा दिसून दे, जाऊ दे. पुढून दाखव, पुढून पाठीमाग सर तू, असं म्हणते मी. इकडं बघ माझ्याकडं. हम्म तू जा, तू जा ये.
बाजूला.
पाठीमागून दाखव. हम्म छान छान. तुझा
छान.
हा अय्यो, आमचा दप्तर घेऊन चालला. Good bye.
Good bye, bye bye.
लय आनंद. हम्म
आता
त्यात कागद चिटकावल्यात. तुझं आणि तुझं वेगळं आहे काय? सारखंच आहे, सारखंच आहे, फक्त कलर बदली.
मम्मी, सिद्धीला सांगलं दप्तर आहे की चौथीपर्यंत टिकलं पाहिजे.
दप्तर. हा, अजून आमची मॅडम आहे सुपर डुपर. काय किती आनंद होतोय. तुला आणायलाच नव्हतं लागत रे. हो का लाग बाई गेलं म्हणून सापडलं. कशा आहे? छान आहे ना? छान म्हणा. काय घेती? माझ्या कपाटात ठेवणार आहे. झाली बॉक्सवरून मांडणं. हम्म तो घे तुला. तिसराच घेऊन जाणार आहे. <laughs> तिसरा चोर घेऊन जाणार. घे तुला. हा बर, तुला घे. लय लागत. दोघींचे एकत्र कपडे ठेवायचे. नाचूच नका दोघी पण, लईच नाचायला.
मम्मी या तसं राहू दे, काढू.
काढ ना कपडे, दप्तर. तू नाही काढणार का बरं?
नाही काय.
तू नाही काढणार मग काढ ना. बघ दीदीने त्यांनी कपडे काढले, तू काढ. तू नाही का बरं? असंच ठेवणार का? शाळेत जाणार कधी?
ठीक आहे.
उद्या? उद्या शाळेत जाणार? झोपला का तू आज?
मम्मी.
धरली वडापावला, दमली आता.
मम्मी, मी ग्रीन
हम्म. हा, राहून दे. तुला वडापाव नाही खायचा? खायची हो का? नाही खायचं. तू दप्तर काढलं तरच वडापाव. नाही नाही, बसा. दप्तर काढायचे का?
काय?
दप्तर काढायचं का? बरं, खा मग वडापाव.
शाळेत गेलं दप्तर काढ.
हम्म? खा.